H T News India, सच के साथ।
अब्दुल कदीर बख्श, एच टी न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही आलो नागपूरला. नागपूरचे एक निर्माता sachin ghode यांनी स्वलेखित एक चित्रपट तयार केला होता. त्याचं चित्रीकरण नागपूरला झालेला होता आणि आज त्याचा प्रीमियर पहिला शो नागपूरच्या संगम टॉकीजमध्ये इथं लागलेला आहे. सर्व कलाकार, प्रेक्षक आणि इथं मोठ्या संख्येने गर्दी आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आज आपल्या नागपूरचा एक चित्रपट इथं sachin ghode यांनी, निर्माता यांनी चित्र स्वतः लिहिलेला चित्रपट होता आणि चांगला उत्कृष्ट कलाकार इथं नागपूरचे होते. तुम्हाला कसं चित्रपट वाटला?
नाही, उत्तम चित्रपट आहे आणि कुठेतरी sachin घोडेंनी कार्यकर्त्यांच्या परिस्थितीला पिक्चराईज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला असं वाटतं sachin ghode त्यातून गेलेले आहेत आणि त्यांनी ती व्यथा एक सिनेमाच्या रूपात साकार केलेली आहे. हे फार उत्तम आहे आणि नागपूरच्या एका युवा कार्यकर्त्यांनी असा चित्रपट करावा ही नागपूरसाठी अभिमानाची बाब आहे. आणि त्यातल्या त्यात सिनेमाचं सांगायचं झालं तर त्यांनी जी लावणी आणि जो स्वप्नातलं गाणं त्यात टाकलेलं आहे ते खूप सुरेख केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे पिक्चरला एकदम छान बूस्ट आलेला आहे. आणि जो जी भावना जी भावना एक प्रत्येक नेत्यांसोबत असणाऱ्या कार्यकर्त्याची असते ती परिस्थिती अशीच असते आणि ग्रामीण क्षेत्रातली परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ग्रामीणला आजही आपली परिस्थिती अशीच आहे.
आणि दहा पैकी तुम्ही किती क्रमांक देणार चित्रपट?
दहा पैकी दहा निश्चित, दहा पैकी दहा निश्चित.
धन्यवाद. तुम्ही चित्रपट बघितला, कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
छान वाटलं, छान वाटलं,
आणि नागपूरचे पूर्ण कलाकार आहे, निर्माता, डायरेक्टर सगळे इकडे दिग्दर्शक आहे, त्यांचं काम तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. अजून काही लोक प्रेक्षक आहे, आम्ही त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. चित्रपट नागपूरचाच चित्रपट आहे, नागपूरचे कलाकार, नागपूरचे निर्माता आहे, त्यांनी एक राजकीय जे घडामोडी जे घडतात, कार्यकर्त्यासोबत कसा काय अन्याय होते हा चित्रपटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अजून काही लोकांकडून जाणून घेऊया. ताई, कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
सुंदर वाटला. क- कार्यकर्ते जे असते त्यांना खूप अ, माध्यमातून जावं लागते आणि खूप कष्ट सोसावं लागतो. खरा इमानदार जो असतो तो या पिक्चर मधून दाखवलेला आहे. त्याला किती काबाड कष्ट करावं लागते आणि पार्टीसाठी जर खरं काम करतो त्याची त्याची मनस्थिती आणि त्याची परिस्थिती काय असते ते मोठे कार्यकर्ते आहे, जे नेते आहे, पार्टीचे हायकमांड असतात ते लक्षात घेत नाही. त्याच्या घरी अ, चूल जळते की नाही किंवा काय होते की नाही, फक्त अ, आपल्या फंडिंग कोण कुठून काय मिळेल आणि आपली पार्टी कशी येईल यातून या पिक्चर मधून दाखवलेला आहे. आणि स- खरा इमानदार या पिक्चर मध्ये sachin ghode सरांनी दाखवलेला आहे. धन्यवाद.
दहा पैकी किती तुम्ही क्रमांक देणार?
दहा पैकी यांना पूर्ण दहा मिळणार.
कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
सर, खूप छान वाटला चित्रपट. एक अ, सामान्य क- कार्यकर्ता जो असतो तो एक अ, कार्यच करत असतो, परंतु त्याच्या पदरी शेवटपर्यंत एक अ, निराशा असते, पण त्यांनी त्याचा जो काम करत असतो प्रामाणिकपणे काम करण्याचा प- प्रयत्न करत असतो, परंतु राजकारणामुळं त्याचा सर्वात बळी दिला जातो आणि राजकारण हे फक्त पैसेवाल्याचं आहे असं ह्या पिक्चरमधून मला पाहायला मिळालं, कारण ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यालाच संधी मिळाल्या जातात, परंतु किती काही आपण जर सामान्यासाठी क- कष्ट करत जर राहिलं तरी सुद्धा त्याला संधी मिळत नाही. पण राजकारणी लोकांनी जो कार्यकर्ता जो असते त्याला संधी खऱ्या अर्थाने दिलं पाहिजे, तरच कुठे कुठेतरी एक पार्टी जी आहे ते वाढते आणि समाजाचा लोकशाहीवरचा विश्वास उडणार नाही.
चला, धन्यवाद सर.
लोकशाहीवरचा विश्वास जो असतो तो टिकवण्यास.
तुम्ही पण या चित्रपटात एक निगेटिव्ह रोल केलेला आहे. कसा चित्रपट बनला, काय काय याच्यात याच्याबद्दल तुम्ही सांगणार?
या एका शब्दात सांगायचं म्हणजे चित्रपटाची वास्तविकता आहे. आज जी पॉलिटिकलच्या कार्यकर्त्यांची जी वास्तविकता आहे ती वास्तविकता पडद्यावर त्यांनी आणली आहे. ही खंत आहे आणि ही खंत आणि ही हा प्रॉब्लेम आणि ही समस्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी बघावी आणि ठरवावं, राजकारणात कार्यकर्ता म्हणून जगायचं की पोटा पाण्याचा धंदा करून आपला संसार चालवायचा, हे याच्यातून शिकायला मिळते आणि ही वास्तविकता आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी बघावं, सगळ्या पॉलिटिकल कार्यकर्त्यांनी बघावं आणि मी तर म्हणतो की मंत्र्यांनी एकदा येऊन बघावं की आपल्यामुळे कोणाचं किती नुकसान होतं.
खूप चांगला यांनी एक, एक कलाकार आहे चित्रपटातले, यांनी निगेटिव्ह रोल केला आहे, पण यांनी जे म्हटलंय आपल्याकडून या कलाकारांसाठी काय अन्याय होते, अ, सर्वांनी का जितके ग-, प-, पक्षातले जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी पिक्चर अवश्य बघावा ही यांनी एक विनंती केलेली आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।